Kolhapuraतील अनेक उद्यानं म्हणजे स्वच्छ शुद्ध हवेसोबत ऑक्सिजनचा पुरवठा करणारी केंद्रच आहेत. सध्या corona महामारीच्या काळात ऑक्सिजनचं महत्त्व सर्वांनाच कळून चुकलंय. या पार्श्वभूमीवर शहरातील शुद्ध हवेचा मोफत पुरवठा करणारी उद्यानं खुली करण्याची आवश्यकता आहे. या उद्यानांचं महत्त्व अधोरेखित करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त. या कुंपणातून समोर दिसतं ते Kolhapurचं छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटल. corona संसर्ग झालेल्या रुग्णांमुळं जवळजवळ भरून गेलेलं. इथं नाकाला ऑक्सिजनची नळी लावून बहुतेक रुग्णांच्या श्वासाला कृत्रिम बळ दिलेलं. जणू प्रत्येक श्वासागणिक इथं चिंतेचा खिळे मांडलेला आणि या cpr हॉस्पिटलसमोर फक्त रस्ता ओलांडला की दिसतं ते टाऊन हॉल उद्यान. 135 वर्षांपूर्वी नियोजनबद्धरित्या उभं केलेलं हे उद्यान म्हणजे ऑक्सिजनचं मुबलक भांडारच जणू. स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त ऑक्सिजन इतका की तो ओढून घेताना आपली छाती कमी पडावी. कोरोनामुळं एक विचित्र विसंगती तयार झाली आहे. समोर CPRमध्ये ऑक्सिजन बेड म्हणजेच श्वास मिळावा म्हणून अक्षरशः धावाधाव. काहींना तर ऑक्सिजन बेड न मिळाल्यानं मृत्यूनं गाठलंय आणि समोरच्या टाऊन हॉल उद्यानात मात्र स्वच्छ शुद्ध ऑक्सिजन भरभरून वाहत असताना या उद्यानात एकही माणूस नाही. या उद्यानात केवळ आहे ती नीरव शांतता. रस्त्याच्या पलीकडं ऑक्सिजनसाठी तगमगणारे रुग्ण आणि समोरच्या उद्यानात मात्र ऑक्सिजन घ्यायला कोणीही नाही. या महामारीच्या काळात कोरोनानं खूप काही शिकवलंय. विशेषतः शुद्ध हवेचं महत्त्व आणि प्रत्येक श्वास किती मोलाचा असतो हे त्यानं दाखवून दिलंय. त्यामुळं हे एकच उद्यान नाही तर नैसर्गिक प्राणवायूची भांडार असलेली सर्व उद्यानं लवकर उघडण्याची गरज आहे. कारण आता तिथं पावसाळ्याच्या काळात पान आणि पान स्वच्छ झालेली झाडं, वेली आहेत, टवटवीत फुललेल्या कळ्या, फुलं आहेत, असंख्य पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि जोडीला भरभरून घ्यावा इतका नैसर्गिक प्राणवायू सुद्धा आहे. माणसाच्या आयुष्याचं बळ वाढवण्यासाठी या क्षणी आणखी काय हवंय?